सध्या तुम्ही सत्य सुत्रांना महिलांसाठी दर्शनाचं आयोजन केलं उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो त्याबाबत मात्र याबाबत ह्याच दृष्टीचा तुमच्या विरोधकांनी चांगलाच धक्का दिसतोय त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं वारंवार मुलाखती येत आहे का कोणी सत्यशृंगी यात्रा घडवून आमदार होऊ शकत नाही त्यासाठी लोकांमध्ये जावं लागतं तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल कारण महिलांमधून तर चांगला प्रतिसाद येतोय मात्र विरोधकांनी बसता धस्का घेतलाय विरोधकांनी घेतलं धसका हेच माझ्या कामाचं प्रत्युत्तर आहे बाकी मला काही सांगायचं नाही कारण जर आपण एवढं काम केलं असेल तर कुणाच्या यात्रेने कुणाच्या मतावर फरक पडत नाही हे जाण हे जाणण्यासाठी पहिलं काम करावं लागतं आणि आपल्या कामाची व्याप्ती एवढी असली पाहिजे की त्यासाठी कुठल्या प्रक्रियेचा कुठल्या यात्रेचा कुठल्या जत्रेचा कुठल्या प्रकारच्या आश्वासनांचा कुणालाही काही फरक पडत नसतो हे ज्याला समजतं तो मला माझ्या हिशोबाने तो जाणकार राजकारणी असला पाहिजे मात्र यात्रा ज्या आहेत पण त्यांचा का जळफाट होते असं याबद्दल मला तुम्हाला का होते साहेब की ते तत्व आहे स्वामींचा मी खूप मोठा भक्त आहे चाहता आहे स्वामींच्या शिकवणीप्रमाणे आपली उंजळ भरल्यानंतर जे उरतं ते खाली सांडलं तर ते वाया जातं आणि सांडणारं जे असेल ते जर माझ्या तालुक्यातल्या माता भगिनींना यात्रेरूपी म्हणा जेवण म्हणा भोजना म्हणा त्यांची दर्शन व्यवस्था म्हणा यात जर मी खर्च केलं तर माझ्या हिशोबाने ते पुण्य आहे पण ज्यांनी कधी के पुण्यच केलं नाही त्यांना त्या पुण्याची परिभाषा करणार नाही त्यामुळे मी याचं प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही त्यांच्यात मोठा दुःख दुखते मात मी तेच सांगतोय की ज्यांनी कधी पुण्य केलंच नाही त्यांना पुण्याची भाषाच करणार नाही त्या पुण्यातनं मिळणाऱ्या आनंदाची व्याख्या करणार नाही तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही कधी संध्याकाळी या जेव्हा त्या महिला येतात त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघा त्यांच्या डोळ्यातली चमक बघा हे तुम्हाला बघितलं ना तर तुम्हाला तुमच्या प्रश्न उत्तर मिळेल आणि ह्या जळफळणाला मी घाबरत नाही काय होतं माहिती आहे का की जेव्हा मी काहीतरी केलेलं असते पण ते मी केलेलं नाही हे दाखवायला लोकांना लागतं तेव्हा ते उत्स्फूर्तपणे स्वतः इंटरव्यूत असतात इंटरव्ह्यूत असतात मी आजपर्यंत माझा कोणताही इंटरव्ह्यू कुणी काही काम केलं कुणी काही काम नाही केलं आणि मी काय करणार आहे असं कधी दिलेलं नाही पण आज लोकांना स्वतः यावं लागतं आहे उत्स्फूर्तपणे की यात्रेत या लिहून कोणी आमदार होत नाही हे करून कोणी आमदार होत नाही मग काय केल्यावर आमदार होतात हे जर आम्हाला कळलं असतं तर ह्या लोकांना एवढा त्रास झाला नसता